लावायला येतं.
हम्म.
हे असं वरनं खेळणं लावलं की बाळ त्याच्यावर खेळत राहणार.
ते असे थीम तुम्ही जे हवे ते मागवू शकता. आता हा हे बघा,
हे आतमध्ये जे खाली जे आहे, आता आपण हा खालपर्यंत घेतला नाही, हा खालपर्यंत पूर्ण टाईट.
असा ओपन. हां हां, हे बघा.
तुम्ही पाहिजे तर दोन मिनटं.
तर आता नेक्स्ट पुढचा पाळणा बघूया आपण.
हा जो आहे तो तो स्टील बॉडीमध्ये येतो.
अच्छा.
इकडे दिलेली आहे, म्हणजे गादी टाईप एक थोडं कुशन मिळून तो होलसेल रेटमध्ये सांगितलं तुम्हाला.
हम्म. हां, होलसेल प्राईज आहे ना? हम्म. तर होलसेलमध्ये पाळणे मिळणार तुम्हाला इथे.
हां, म्हणजे रिटेल.
हे बघते, स्विंग बघते, तर ह्याच्याबद्दल थोडं सांगा ना.
हां, हा जो आहे स्विंग आहे, तुम्ही घरामध्ये कुठेही हँग करू शकता. साधारण आता तुम्ही बघाल तर इकडे असं दोन ह्याच्यावरती इकडे लावलेलं आहे, इकडे चार हुक लागतात.
हां ओके. सर, आणि याचं काय वेटचं, वजनाचं कॅपॅसिटी असते काय?
त्याच्यानंतर हां, ह्याच्यामध्ये कसं आहे बघा, इकडे लिहिलेलं आहे मो फिफ्टीन के जीच्या आतमधल्या बाळांसाठी आहे.
ओके.
म्हणजे थर् थर्टी सिक्स मंथ्सपर्यंत तुम्ही बाळांना ह्याच्यामध्ये बसवू शकता.
यूज करू शकता. हम्म.
ते इकडे खेळणी वगैरे दिलेली आहेत.
हां, आणि सेफ्टी वगैरे
त्याच्यानंतर हा जो ट्रे आहे ह्याच्यामध्ये, हो, सेफ्टीच्या दृष्टीने सगळ्यात चांगले आहे.
चांगलं आहे ना?
हे जे बेल्ट्स वगैरे असतात ते सेफ्टीच्या दृष्टीने चांगले असतात.
हम्म. हे बघा, हे पण आहे.
हा, इकडे पण सेफ्टी बेल्ट दिलेला आहे, बाळाला बसवल्यानंतर तो उलटा वगैरे पडू नये.
हां. हम्म. तर याची प्राईस काय आहे सर?
ह्याची कंपनी एम आर पी जी आहे ती बाराशे रुपये, तो आपण नाईन फिफ्टीला विकतो.
हां, नाईन फिफ्टीला विकता. खूप सुंदर आहे.
ह्याच्यामध्ये तुम्हाला काय इकडे ट्रे येतो, त्याच्यामध्ये बाउल वगैरे ठेवून बाळांना त्यांच्या मूडप्रमाणे फीड वगैरे करू शकतो.
जेवण फीड फीड वगैरे करू शकतो. खूप सुंदर कन्सेप्ट आहे. तर या यांच्याकडे लहान मुलांच्या पाळण्यांची भरपूर अशी व्हरायटी आहे आणि तुम्हाला जी हवी आहे ते हे अवेलेबल करून दे.
बाकी तुम्हाला वॉकर पण मिळून जाईल
हां, वॉकर वगैरे.
आहे. त्याच्यानंतर प्लस हा मदर टच कंपनीचाच आहे, त्याला सेम तशी सिस्टीम ओपन वगैरे करायचं, फक्त हा ब्रँड वेगळा आणि तो लोगो वेगळा आहे.
हां हां हां. अच्छा, ओके. तर हा पण त्याच रेंजमध्ये आहे सर?
तुम्ही असं ओपन करून नाही, ह्याची कंपनी एम आर पी जी आहे ती पंधराशे रुपये आहे.
हां
ह्याला पण तुम्ही सीट ॲडजस्ट वगैरे करू शकता, खाली वेलक्रो दिलेलं आहे तिकडे, सीट ॲडजस्ट करू शकता.
हां हां.
त्याच्यानंतर इकडे काय कप वगैरे ठेवायचं वगैरे असेल तर तसं कप वगैरे ठेवून बाळाला त्याच्यामध्ये बसवू शकता.
ठेवू शकतो. बरोबर.
हा एक खेळणं असतं त्याच्यामध्ये, हे असं वरनं लावायला येतं.
हम्म.
हे असं वरनं खेळणं लावलं की बाळ त्याच्यावर खेळत राहणार.
अच्छा.
त्याच्यानंतर व्हील्स वगैरे बघाल ना तर ह्याचे मेन व्हील्स आहेत ना, ते व्हील्सची क्वालिटी जी येते ती सगळ्यात चांगली येते.
हां. हम्म.
हे नॉर्मली कसे लोकलमध्ये जे पातळ व्हील्स वापरलेले असतात ना ते लवकर तुटायचे चान्सेस असतात, तर हा वाला व्हील्सला काय प्रॉब्लेम येणार नाही.
हम्म. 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 अच्छा.
ह्याच्यामध्ये पण सेम आहे, तुम्ही बघू शकता इकडे पंधरा के जीपर्यंतचं वेट कॅरी करणार,
वेट कॅरी करू शकतो. मेन वॉकरची भीती तीच असते की वॉकर पलटी होतात, तीच भीती असते.
पलटी होतात. ह्याचा जे शेप वगैरे जो दिलेला आहे तो पलटी होणारच नाही.
हां, नाही होणार. अच्छा. तर प्रत्येक लेनचे आणि किती वजन कॅरी करू शकतात वगैरे याची आपण डिटेल माहिती घेऊया.
सेम
तर आता नेक्स्ट पुढचा पाळणा बघूया आपण.
हा जो आहे तो मदर टच कंपनीचे जे आहेत ते हेवी पाईपमध्ये असतात, पूर्ण पा प्रॉपर पावडर कोटिंग असते, म्हणजे लोकलवाली नाही, चांगली कंपनीची पावडर कोटिंग असते.
हां. ओके. म्हणजे ते गंज पकडणारच नाही त्यांना.
हां, ह्याला तर काही होणारच नाही.
आणि खूप सुंदर आहे.
वरतून लेंथ पण प्रॉपर आहे, त्याच्यामध्ये बारा महिन्यापर्यंत तुम्ही आरामात बाळाला झोपवू शकता.
प्लस लेंथ पण जास्त वाटते. ही बघा.
अप टू फिफ्टीन के जीपर्यंतचा वेट बा बाळामध्ये कॅरी करणार ते पाळणं.
हां हां. हम्म,
ह्याला ह्याला पण व्हेंटिलेशनच्या दृष्टीने बघाल तर वरनं नेट आहे, बाजूने नेट आहे, व्हेंटिलेशनसाठी चांगलं आहे.
अच्छा. आणि हे बघा व्यवस्थित आहे. आतमध्ये असं काही लागण्यासारखं पण नाही.
ह्याच्यामध्ये तुम्हाला प्लॅस्टिक गाद्या गोदडी दिलेली आहे, म्हणजे गादी टाईप एक थोडं कुशन मिळून जातो.
हं. हां, हां.
त्याच्यानंतर ह्याला जो आहे तुम्ही खाली पण ठेवू शकता, खाली व्हील्स दिलेले आहेत आणि जेव्हा तुम्हाला पाहिजे तेव्हा वरती हँग करून दाखवू शकता.
अच्छा. ओके. लावू शकता. तर अ, ओके.
म्हणजे टू इन वन पाळणा आहे.
तर याची प्राईस काय?
ह्याची कंपनी एम आर पी जी आहे ती चार हजार रुपये, ते आपण इकडे ब बत्तीसशेला विकतो होलसेल प्राईसमध्ये.
हां. अच्छा. ओके. होलसेल प्राईस करून. हं.
आणि ह्याचा एक गोष्ट चांगली आहे की आता ह्याची जी फिटिंग असते ती नॉर्मली स्क्रू फिटिंग असते, तर ह्याला जे आहे कडीवरती दिलेलं आहे, तर सेफ्टीच्या दृष्टीने बघाल तर चांगलं आहे.
हं. अच्छा. ओके. ओके. कडी आहे त्याच्यामुळे.
हां, कडी असल्यामुळे कसं आहे ते लवकर तुटत नाही किंवा स्क्रूला कसं असतो थोडं त्याच्यामध्ये बाळाला ठेवल्यावर स्विंग करत राहिलं राहिल्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम लूज होतो लूज होऊ शकतो.
तुटत नाही. स्क्रू लूज होऊ शकतो. हं.
दुसरी गोष्ट आहे की ह्याच्यामध्ये हा जो पाळणा आहे हा कॉम्पॅक्टवाला आहे, हाईटला थोडा कमी असतो.
हं. ओके. हां.
त्याच्यामध्ये कसं आहे आताचे जे पलंग वगैरे असतात ते थोडे लो लो हाईटचे असतात, तर त्याच्या दृष्टीने हा पाळणा असतो.
हां. हां.
ह्याला पण वरनं नेट आहे, बाजूने नेट आहे.
ओके. हा पण निघतो का पूर्ण?
हां, ह्याला खाली नाही ठेवू शकत, ह्याला आपण फक्त इकडे वरती हँग करून ठेवू शकतो.
हां. ओके.
पण ह्याची एक बेनिफिट चांगलं आहे की ह्याला बेरिंग वरती आहे.
ओके.
आता तुम्ही बघाल इकडे तर हे हा जो लाल ज्याला लागला आहे तो हे बेरिंग आहे.
हां, हां.
तर बेरिंगचा एक बेनिफिट असतो की बेरिंग लवकर खराब होत नाही आणि जेव्हा स्विंग करतो आपण तेव्हा त्याचा आवाज येत नाही.
ओके. अच्छा. हां. ओके.
एक काही अशा जे लोकलमध्ये येतात त्यांना आवाज येत राहतो, तर त्याच्याने मग बाळाची झोपमोड होते, इरिटेट व्हायला होतं.
आवाज येतो. बरोबर. हां, बरोबर.
तर ते गोष्ट ह्याच्यामध्ये होणार नाही.
हं.
जेव्हा ह्याच्यामध्ये कसं आहे बाळाला पाळण्यामध्ये झोपवलं आहे आणि झोका द्यायचा नाही, घरातली लहान मुलं वगैरे येतात धक्का मारून जातात, तर ही एक कडी दिलेली आहे.
हं. हं. हां. तर मग तो स्टेबल राहतो.
ही कडी लावली इकडची की हा हलणार नाही, स्टेबल राहणार.
हं. स्टेबल राहील. हं.
ह्याची पण कंपनी एम आर पी जी आहे ती बत्तीसशे रुपये एम आर पी आहे, तो आपण पंचवीसशेला विकतो.
हां. ओके.
त्याच्यामध्ये हा येणार तुम्हाला चौदाशे पन्नासला येतो.
अच्छा.
ह्याला पूर्ण पावडर कोटिंग केलेलं येतो, हेवी क्लिपमध्ये.
हं. पावडर कोटिंग म्हणजे काय असतं?
रस्टिंग लवकर पकडणार नाही याला,
अच्छा. म्हणजे हे ते लवकर गंज वगैरे.
हां लवकर गंजणार नाही.
हं.
त्याच्यानंतर प्रॉपर दहा महिन्यापर्यंत आरामात त्याच्यात बाळ झोपेल एवढी लेंथ आहे.
हां.
वेटला पण प्रॉपर चांगला दिलेला आहे.
वेट तरी किती अ, पर्यंत कॅरी करेल हा?
साधारण ह्याच्यामध्ये ना तुम्ही पकडा दहा ते बारा किलोपर्यंत बाळाला तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवू शकता.
अच्छा.
एवढ्यापर्यंत झोपत नाही पण तेवढ्यापर्यंतचं वेट कॅरी करणार ते.
अच्छा. आणि प्लस नेट आहे. प्लस हं.
वरनं नेट दिलेली आहे.
बरे बाजूने पण नेट आहे, वरनं पण नेट आहे.
अच्छा. तर आता तुम्ही जी प्राईस सांगितली ती अ, हो, आता तुम्ही जी प्राईस सांगितली ती होलसेल प्राईस आहे ना?
व्हेंटिलेशनच्या दृष्टीने बघाल तर बाळाला याच्यात गरम वगैरे पण होत नाही. तो होलसेल रेटमध्ये सांगितलं तुम्हाला.
हं. तर होलसेलमध्ये पाळणे मिळणार तुम्हाला इथे.
आणि रिटेल तो स्टील बॉडीमध्ये येतो.
अच्छा. तर अच्छा, तर ह्याला ते रस्टिंगसाठी ती कोटिंग नाही आहे.
ह्याचे जे पाईप वगैरे असतात ते स्टीलचे असतात. हां, त्याला तर गरज लागत नाही, कारण की स्टीलमध्ये असल्यामुळे त्याला गरजच नाही.
बरोबर.
बाकी ह्याला पण बाजूने नेट, वरनं नेट वगैरे येणार.
तर हा काय प्राईसमध्ये?
हा पंधराशेला येतो.
पंधराशेला. सेम आहे, नेट वगैरे सेम आहे, फक्त अ, तो पावडर कोटिंग केलेला आणि ह्याला.
सेम आहे, सेम सेम आहे. पावडर कोटिंग केलेलं आहे.
अच्छा.
त्याच्यानंतर तुम्हाला
तर याच्याबद्दल थोडं सांगा.
त्याच्यानंतर हा जो आहे तो फाय स्टेपचा, म्हणजे पाय फाय शेल्फ असलेलं कपाट आहे.
हां. अच्छा.
बाळांचे सगळे खेळणी, त्याच्यानंतर कपडे वगैरे जे काय सगळं सामान आहे ते सगळं ह्याच्यामध्ये राहतं.
हां. ओके. अच्छा.
ह्याच्या तो बोर्ड पण, हे दोन्ही पी व्ही सी मटेरियलचे असतात, मजबूत असतात.
म्हणजे ते तुटणार.
अगदी बाळ पण त्याच्यावरती बसलं ना तरी ते तुटणार नाही, एवढे मजबूत असतात.
हां. हं.
त्याला असेंबल करून दाखवतो तुम्हाला.
हं.
हे साधारण हे जे छोटे पाईप्स असतात ते आपल्याला ह्याला फिट करायचे.
हां. सर, आणि याच्यामध्ये डिझाईन्स वगैरे अ,
ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रिंट कोणती पाहिजे तशी मिळून जाणार.
अच्छा.
आता ह्याच्यामध्ये डीजनी कॅरेक्टरचे प्रिंट्स येतात.
हां.
आता हा जो आहे तो पूचा हे आहे, त्याच्यामध्ये कार्स येते, त्याच्यानंतर मिकी माऊस आहे, डोरेमॉन आहे.
हां. अच्छा. अच्छा.
जसे तुम्हाला पाहिजे तसे डिझाईन्स तुम्हाला अवेलेबल असतात.
ओके.
म्हणजे हे जे आहेत ते तुम्हाला मिळून जाणार.
हां. अच्छा, म्हणजे कार्टून कॅरेक्टर्स मिळणार.
कार्टून कॅरेक्टर जो पाहिजे तो तुम्हाला कार्टून कॅरेक्टर.
ओके. ओके. तर आता हे असेंबल करून घेत आहेत सर. म्हणजे जर कोणी घेतला तर तुम्हाला पण इझी पडेल. जर कोणाला माहीत नसेल त्यांनी असं लावू शकतं. सर, हे पाईपवर असा काही नंबर वगैरे असतो का की क्रमाने लावायचा वगैरे?
काय नंबर नसतो, पण म्हणजे फक्त हात हे इकडचे जे पाईप्स आहेत ना त्यांना फक्त हे येतो समजा समजून घ्यायला लागेल, कारण की हे फक्त इकडे ते मोठे आहेत आणि इकडचे लहान आहेत, ते लगेच समजून जाईल.
हां. हां. ओके.
आणि आम्ही कस्टमरला ते प्रत्येक गोष्ट सांगतो आणि जर कळ कोणाला काही कळालं नसेल तर ते मला परत घरी गेल्यानंतर व्हिडिओ कॉल करून पण सांग विचारू शकतात किंवा त्यांना आम्ही असेंबल करून पण देऊ शकतो.
सांगता. विचारतात. ओके.
हा
हे बघा, आता सर असेंबल करून दाखवतात आपल्याला.
हा तर वरचा आपला पोर्शन झाल्यानंतर ना
हां हां. तर हे बघा, ते बघा, हे असे पाईप्स असतात.
पॅम्पर दोन पीस.
आता नेक्स्ट जे आहे ना सर लावून घेतात आणि मेन म्हणजे टिकतात भरपूर. हे पुढचं लावलेलं आहे वरचा कप्पा, म्हणजे एक कप्पा तयार झालाय. तर आता पुन्हा सर पाईप लावून घेतील आणि मग त्याच्यावर दुसरा कप्पा.
हा तो आज आलाच नाही.
हे बघा, आता नेक्स्ट लावून घेतात वरचं.
काय बोलता? हो हो हां अच्छा बरोबर.
नेक्स्ट पाईप लावून मग पुन्हा त्याच्यावर हे ठेवणार. हे बघा, तर आता वन टू थ्री आणि फोर कप्प्यांचं आहे ते.
मी ऑर्डर तर टाकली सर, पण ते कसं कंपनीकडनं तुम्हाला ते कसं कंपनीची डिलिव्हरी येण्यावरती ना सर.
हा असेंबल झालाय पूर्ण. हे बघा, असं कबड जसं कप कपड्याचा असतो तसा ह्याचा पण.
मी तर आता कसं आम्हाला आता कंपनीकडनं डिलिव्हरी झाल्यावरती मी तुम्हाला बोलतो.
हे बघा असं. हे बघा.
ते तर आहे हो.
हा झाला सगळ्यात वरचा.
मी तुम्हाला मी पाहिजे तर स्क्रीनशॉट दाखवतो.
हा पूर्ण कबडच तयार झाला.
नाही तुम्हाला फोटो वाटत असेल तर मी तुम्हाला आणि माझ्यावरनं चालूच आहे हो.
हे बघा, तर हे त्याच्यावर येणार, पूर्ण कवर येणार.
मी त्यांना रोज कॉल करून त्यांना विचारतो ते कसं डिस्ट्रीब्युटरचे आणि बरोबर.
हे बघा, खूप मस्त आहे, छान आहे खूप लहान मुलांसाठी.
ठीक आहे, चालेल, मी बसतो.
हे बघा, तर असे थीम तुम्ही जे हवे ते मागवू शकता. आता हा पूचा आहे तसा दुसराही मागवू शकतात. तर आता ह्याला किती कप्पे झाले दादा तरी साधारण?
आता हे बघा,
हे बघा,
हे आतमध्ये जे खाली जे आहे, आता आपण हा खालपर्यंत घेतला नाही, हा खालपर्यंत पूर्ण टाईट करून इकडनं खालनं बांधायचा असतो.
असा ओपन. हां हां ओके.
मग त्याच्यानंतर हा इकडचा खालचा एक कप्पा आहे, हा एक आहे, हा एक आहे, टोटल हे खाली चार झाले.
हम्म. हां,
आणि त्याच्यानंतर हा वरचा एक पाच झाला.
अच्छा, हे बघा, हा झाला पाच पाच कप्प्यांचं कपाट.
त्याच्यानंतर बाजूला इकडे असे सामान वगैरे ठेवायला, इकडे काय फाईल्स वगैरे ठेवायला, त्या साईडने पण बाजूने जागा आहे.
तिथेही आहे जागा. वाव, म्हणजे लहान मुलांचं सगळं बुक्स पासून कपड्यांपासून बहुतेक काही वस्तू ह्याच्यामध्ये राहू शकतात.
टोटल सगळं. त्याच्यानंतर आपण खाली व्हील्स आता अटॅच केलेले नाही आहेत.
अच्छा,
हे जे व्हील्स आहेत ते खाली लावायचे असतात.
मग ते आपण कुठेही ट्रॉल ट्रॉलीसारखे नेऊ शकतो.
हां, म्हणजे डिटॅचेबल, कोणाला व्हील्स नको असतील तर ते ठेवून देऊ शकता ॲडजस्ट.
ओके. हां, खूप सुंदर कन्सेप्ट आहे. तर सर याची प्राइस सांगा तुम्ही एकदा.
ह्याची प्राईस जी आहे, कंपनी एम आर पी जी आहे ती सव्वीसशे पन नव्याण्णव रुपये कंपनी एम आर पी आहे.
हम्म. अच्छा,
ते आपण डायरेक्ट पंच दोन हजारला विकतो. म्हणजे तुम्हाला सहा सहा हां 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 एकदम एकदम सहाशे रुपये कमी होईल.
विकता म्हणजे होलसेल करून हे सहाशे रुपये तुम्हाला डायरेक्ट तुम्ही हे करताय, डिडक्ट करताय. आणि सर मला विचारायचं होतं, जे बंक बेड वगैरे असतात बघा ना लहान मुलांचे, तेही तुम्ही प्रोव्हाइड करून देऊ शकता?
हां हां करून देऊ शकतो ना तुम्हाला. आणि ह्याच्यामध्ये पण जो असतो ना, पाळण्यामध्ये कॉट टाईप वगैरे येतात, तसेवाले पण मिळून जाणार.
हां.
वुडनचे वगैरे जे येतात ते लवलॅब कंपनीचे वगैरे येतात, तसेवाले पण हां ते पण अवेलेबल करून देऊ.
हम्म. ते तुम्ही अवेलेबल करून द्याल?
त्याच्यामध्ये पण तुम्हाला डिस्काउंट रेटमध्येच मिळेल.
होलसेल प्राईसमध्येच करून देणार. खूप सुंदर कन्सेप्ट आहे. तुम्हाला जे हवं ते हे अवेलेबल करून पण देणार आहे. तर या आणि यांच्या शॉपला नक्की व्हिजिट करा. तर सर आपला एकदा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
आपला ॲड्रेस जो आहे, एव्हरेस्ट शॉपिंग सेंटरमध्ये शॉप नंबर सिक्स्टी थ्री आहे.
हां, हे बघा.
स्नेहराज कलेक्शन आपल्या दुकानाचं नाव आहे.
हम्म.
डोंबिवली स्टेशनला डोंबिवली स्टेशनला वेस्ट साईडला उतरला, मिडल ब्रिज आहे.
हम्म.
मिडल ब्रिजवरनं बरोबर समोरच बघितलं तर स्नेहराज कलेक्शनचा तुम्हाला बोर्ड दिसून जाईल.
हां, आणि आपल्या शॉपच्या आज आजूबाजूला काय आहे?
रसरंजन हॉटेल आहे बाजूला, रसरंजन हॉटेल आहे.
हम्म, हम्म.
रसरंजन हॉटेलच्या बरोबर बाजूलाच, बरोबर बाजूलाच आहे.
बाजूलाच आपलं शॉप आहे. अच्छा, तर हे हे सर असतात आणि हे सर आणि मॅडम पण असतात इथे.
बाकी
तर तुम्ही या आणि शॉपला नक्की व्हिजिट करा.
हां.